महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात अनेक ठिकाणी प्रत्यक्ष करून आपला उदरनिर्वाह.
8-9 माणसांचं कुटुंब त्याने हे योगावरती चालवलंय.
अमर पटलानं ताबा घेतलेला अजित पाटील सावकरावरती अतिशय जबरदस्त असे कुस्ती आहे.
हा योगापट्टू हातावरती चालतो, जरा टाळी वाजवून टाळी वाजवून त्याचं स्वागत करा.
सुंदर पठाण लागण्याचा प्रयत्न, कसा काकत डुबलेला आहे, दोघं पाठी जाण्याचा प्रयत्न आहे.
हो
अतिशय सुंदर कुस्ती आहे. आकडी कशी लावतोय बघा, आतली बाहेरची जबरदस्त कुस्ती.
हो,
बच गया,
हो, आता काय निर्णय? कुस्ती बरोबर आहे.
बरोबर ना सुटले. चला दोघे
अजित पाटील हातावरती कर,
डाव आणि प्रतिडाव पहा.
डाव डावाची उकल पहा.
कुस्तीचा निकाल होणार आहे.
पत्रकारांनी लेखण्या तयार ठेवल्या.
पेरीडच्या पंचक्रोशीतून आलेले सर्व कुस्तीप्रेमी, तुमचं सर्वांचा मी दोघेही निवेदन आभार मानतो.
अरे
अतिशय सुंदर कुस्ती, कुस्ती पहा. बच गया, बच गया.
अरे वा, महाराज के हर हर जय श्रीराम.
जय महादेव, जय शिवराम. धन्यवाद. ही मर्दानी खेळाची घोषणा आहे.
अगदी बरोबर. काय कुस्ती आहे. सचिन पाटील कुठं महाराष्ट्र पोलीस, तुमचं सुद्धा विशेष कौतुक आहे.
<laughs> एक महिना सचिन मुंबईतच प्रयत्न करत होता.
शाहू कोल्हापुरी फेट्यात सोपतात आज.
हो, पुन्हा पट्टी टाकण्याचा प्रयत्न, हात टाकलेला आहे, पाठीवरती जाण्याचा प्रयत्न.
गर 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 गर. हो, ठोका घिस्सा, ठोका घिस्सा.
अरे बापरे,
अरे बापरे,
जबरदस्त पोकळ गिस्सा मारला आणि प्रकाश बनकर विजय.
प्रकाश
उपस्थित सर्वांचा
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सर्वांचं उपस्थित राहिल्याबद्दल, शांततेचे सहकार्य दिल्याबद्दल जाहीर आभार, जाहीर आभार, धन्यवाद. हो.